शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी कॉग्रेसचा तहसीलवर धडक मोर्चा. मोर्चाचे नेतृत्व माजी आमदार वीरेंद्र जगताप यांनी केले. नांदगाव खंडेश्वर तहसीलवर माजी आमदार वीरेंद्रभाऊ जगताप यांच्या नेतृत्वात सोयाबीनची काढली अंत्ययात्रा. कॉग्रेसच्या वतीने धडक मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. या मोर्चाची सुरुवात गजानन महाराज मंदिरपासून तहसीलवर धडकला. त्यानंतर मोर्चाचे रूपांतर सभेमध्ये झाले. या मोर्चाच्या प्रमुख मागण्या: सरसकट ओला दुष्काळ जाहीर करा, निवडणुकीतील आश्वासनेप्रमाणे संपूर्ण कर्जमाफी करा, अतिवृष्टीमुळे नुकसान झाल्याने सरसकट हेक्टरी 50,000 नुकसान भरपाई द्या, निवडणुकीपूर्वी भूमिपूजन केलेले सर्व पांदन रस्ते तात्काळ पूर्ण करा, सोयाबीनला किमान 7,000, कापसाला 10,000 व तुरीला 9,000 रुपये हमीभाव द्या, प्रलंबित कृषी कनेक्शन तातडीने द्या व सोलर कनेक्शनची सक्ती बंद करा, स्मार्ट प्रीपेड मीटर बंद करा, निराधार लाभार्थ्यांचे 8 महिन्यापासूनचे प्रलंबित वेतन तात्काळ अदा करा, रोजगार हमी योजनेअंतर्गत घरकुलधारक व सिंचन विहिरीचे प्रलंबित पैसे तातडीने द्या, नांदगाव शहरामधील भोगवटदारांना पट्टे वाटप करून तात्काळ PR card द्या या आणि अशा विविध मागण्याकरिता तहसीलवर मोर्चा धडकला. या मोर्चाचे रूपांतर सभेमध्ये झाल्यानंतर सभेचे मध्ये माजी आमदार वीरेंद्रभाऊ जगताप यांनी मार्गदर्शन केले. त्यांच्यासोबत अक्षय राऊत, सचिव महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस, कपिल ढोके, महासचिव महाराष्ट्र युवक काँग्रेस यांनी सुद्धा मार्गदर्शन केले. यावेळी महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेस उपाध्यक्ष परीक्षित दादा जगताप, जिल्हा महासचिव अक्षय पारसकर, तालुका अध्यक्ष निशांत जाधव, शहराध्यक्ष अमोल धवसे, विनोद चौधरी, बाळासाहेब इंगळे. यावेळी तालुका व शहरातील मोठ्या संख्येने शेतकरी व काँग्रेसचे कार्यकर्ते उपस्थित होते.
शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये मदत. शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये मदत.
नागपूरचा पिंट्या काय म्हणते? अरे, नागपूरचा पिंट्या काय म्हणते?
म्हणते.
अरे, जाहीर करा, जाहीर करा.
दुष्काळ जाहीर करा.
वीरेंद्र
जे ऑगस्टमधून पहिले पाहिजे होता पाऊस, सोयाबीन फुलावर सुटलं तेव्हा येत नव्हता. जे सुरू झाला तर आता थांबायचं नाव नाही. सारे वावर घट्ट ओले आहे, कोणाच्या वावरात पाणी आहे, कोणाचे पाय फसते. अशा परिस्थितीमध्ये संपूर्ण ओला दुष्काळ जाहीर करून कोण कशाची वाट पाहता? शेतकऱ्यांच्या आत्महत्या करण्याची वाट पाहून आला का सरकार? ओला दुष्काळ जाहीर करून दिवाळीपूर्वी सरसकट, मी असं ऐकलं.